राज्यात चर्चेत असलेल्या हगवणे प्रकरणात Fortuner गाडीचा मोठा गाजावाजा झाला. हगवणे प्रकरणामुळे Fortuner वापरणाऱ्या गाडी मालकांकडे सध्या संशयाने पाहिलं जात आहे. हुंड्यात मिळालेली Fortuner आहे का, अशी ही चर्चा लोक करत आहेत. म्हणूनच करमाळा येथील सामाजिक कार्यकर्ते अतुल खुपसे यांनी आपल्या Fortuner गाडीवर रोखीत विकत घेतलेली माझी घरची राणी अशा आशयाचा मजकूर लिहिला आहे. खुपसे यांच्या Fortuner गाडीवरील हा मजकूर सध्या सोशल मीडियावर चांगलाच ट्रेंडिंग होतोय. तशी तर मी मोठ्या घरची राणी, मात्र मला बदनाम केलं हगवणे यांनी. मी Fortuner, माझा रुबाबच वेगळा. हगवणे कुटुंबामुळे नाव ठेवू लागलाय गाव सगळा. अतुल भाऊंनी मला रोखीत विकत घेतलंय, पण हगवणेंमुळे Fortuner जातीला लोकांनी धू धू धुतलंय, असा मजकूर या गाडीवर लिहिण्यात आलाय.
वैष्णवी ताईला मी पहिल्यांदा भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. एका बाजूनी खूप कष्टातून Fortuner सारखी गाडी घेतली. सर्वसामान्याला Fortuner गाडी घ्यायची, शेतकऱ्याला गाडी घ्यायची म्हणजे 2-3 वर्ष त्या ठिकाणी पैसा जमा करावा लागतो किंवा बँकेचं लोन करावं लागतं. अशा परिस्थितीत एवढी चांगली गाडी घेतलेली, Fortuner सारखी गाडी, पण Fortuner बदनाम झालेली आहे. बदनाम होण्याचं कारण आहे हगवणे कुटुंब. हगवणे कुटुंबामुळे बदनाम झालेली Fortuner जिथं जिथं आम्ही कार्यालयात जाऊ, वेगवेगळ्या गावाला जाऊ, ज्या ज्या ठिकाणी एखाद्या हॉटेलवर जरी उतरलं तरी विचारलं जातं की Fortuner तुमची आहे का सासऱ्याची आहे, सासऱ्याकडून घेतली का बळजबरीनं सासऱ्याकडून घेतली का तुम्हाला दिली. म्हणजे Fortuner गाडीला बदनाम केलेलं आहे हे हगवणे कुटुंबामुळं. म्हणून सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पोराला आपण मुली दिली, कष्टकऱ्याच्या पोरांना मुली दिल्या तर मुलींचं जीवन इथून पुढे सुखकर होईल आणि हगवणेसारखी प्रकरणं होणार नाही.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.